Kolhapur च्या सहकार विश्वात अग्रगण्य असलेल्या शामरावजी शिंदे सत्यशोधक सहकारी बँक लिमिटेड Kolhapur या संस्थेच्या 27व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन केलं होतं. 4 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीत ही सर्वसाधारण सभा संपन्न झाली. सभेपुढील विषय सर्वानुमते मंजूर झाले. बँकेच्या सर्वांगीण प्रगतीविषयी सभासदांनी या सभेत समाधान व्यक्त केलं. 27 वर्षांपूर्वी सत्यशोधक बँकेची स्थापना झाली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कृपेनं सुजलाम सुफलाम बनलेल्या Kolhapur जिल्ह्यातील गोरगरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांना बचतीची सवय लावणं, त्यांना व्यवसायासाठी कर्जपुरवठा करणं यासाठी या बँकेचा मोठा वाटा आहे. ॲडव्होकेट शामराव शिंदे यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक बँकेची 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवारी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. रौप्य महोत्सवी वर्षाचा टप्पा पार करताना बँकेनं आपली आर्थिक स्थिती योग्य राखत ए वर्ग मिळवलाय. सभासद आणि ग्राहकांना उत्तम दर्जाच्या बँकिंग सुविधा पुरवल्या आहेत. बँकेच्या सभासदांना 10% लाभांश देणार असल्याचं बँकेचे अध्यक्ष गजानन लिंगम यांनी जाहीर केलं. बँकेच्या मंगळवार पेठ शाखेचं लवकरच स्वमालकीच्या जागेत स्थलांतरण करत असल्याचंही अध्यक्ष लिंगम यांनी सांगितलं. तसंच बँकेच्या सभासदांच्या मुलांचा गौरव करण्यात आला. तसंच बँकेचे सभासद पप्पू रजपूत आणि जहांगीर अत्तार यांच्या वतीनं बँकेचे अध्यक्ष उपाध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. बँकेचे सभासद बाळासाहेब ठोंबरे, सुभाष सुर्वे, संजय पाटील, शिरीष कदम यांच्यासह अशोक भास्कर, अनिल नागराळे, ॲडव्होकेट शिवाजीराव चव्हाण यांनी सभेत सहभाग दर्शवला. तर सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश मोरे, उपाध्यक्ष महेंद्र शिंदे यांनी समाधानकारक उत्तरं दिली. या बैठकीत विषय पत्रिकेवरील सर्व विषयांना सभासदांनी मंजुरी दिली. सभेला अर्बन बँकेचे संचालक, पदाधिकारी तसंच कमर्शियल बँकेचे संचालक, पदाधिकारी आणि अधिकारी यांची उपस्थिती होती. सभेला संचालक सुलोचना नायकवडे, दत्ताजीराव इंगवले, धनंजय कदम, रंजना भांबुरे, अभिजित भोपळे, उदय घोरपडे यांच्यासह सभासद उपस्थित होते.